तर मित्रांनो बघू शकता जुना कंपनीचा तीन एच पीचा पंप आहे. आणि जुना कंपनीचा पंप नेमकं कशावरून ओळखायचा, नेमका हा जुना कंपनीचा पंप आहे, ठीक आहे. तर सर्वप्रथम सांगतो मित्रांनो, जे मित्रांनो स्ट्रक्चर आहे स्ट्रक्चर आहे मित्रांनो आणि जे आपलं कंट्रोलर आहे जुना कंपनीचं जे कंट्रोलर मित्रांनो ते इथं न बसता मित्रांनो ते कंट्रोलर इथं बसते, त्या त्याच्यामुळे तुम्ही काय करायचं, हा पंप जुना कंपनीचा आहे म्हणून ओळखायचा, ठीक आहे. दुसरा पर्याय तर काही नाही आपल्याकडे. आणि एक म्हणजे स्ट्रक्चर मित्रांनो एकदम हेवी स्ट्रक्चर आहे, एकदम प्लेट एकदम एकदम क्वालिटी स्ट्रक्चर आहे. आणि आता याच्यामध्ये तुम्हाला मी थोडक्यात आता बघा डिस्प्लेमध्ये थोडक्यात दाखवतो नेमकं काय असते. तर इकडे बघू शकता आता याच्या पंपामध्ये थोडक्यात रेंज आहे आणि ह्या पंप मोबाईलवर सुद्धा आणि मोटर बघू शकता चालू आहे, ठीक आहे. आणि आता इकडे तुम्हाला सांगतो करंट पॉवर आहे एक पॉईंट दोन kilowatt. Today water litre पण दाखवते मित्रांनो किती आणले किती नाही तर, ठीक आहे. हां, आणि लॅटिट्यूड लॉंगिट्यूड म्हणजे आपला पंप कुठं लोकेट केलेला आहे ते पण दाखवते. फ्रिक्वेन्सी ब्याऐंशी मित्रांनो, जर आपली जी ही जी त्याच्यामध्ये टाईम वगैरे सर्व दाखवते, ठीक आहे. आणि जे आपली मित्रांनो फ्रिक्वेन्सी आहे ती किमान ब्याण्णव त्र्याण्णव जर चालली तर आपला पंप एक नंबर पाणी मारतो. तुम्हाला थोडक्यात दाखवायचं म्हणजे आता बघू शकता तिकडं आपण स्प्रिंकलर लावले, तुम्हाला दिसत असतील तर तुम्हाला थोडं झूम करून दाखवतो. हे बघू शकता झूम. आता मी काय करणार आहे, मोटर बंद करणार आहे. जसं तुम्हाला पण असं वाटायला पाहिजे, इकडे शकता हे मोटर ऑन आहे तर बंद करतोय. तिकडले जे स्प्रिंकलर आहेत भावना, आता इकडे बघू शकता मी कॅमेरा इकडे घुमवतोय. स्प्रिंकलर मित्रांनो बंद झालेत, दिसायला तुम्हाला नाही, ठीक आहे. आणि आता मी मोटर चालू करतोय. इकडे बघू शकता मोटर चालू केलेली आहे, जेणेकरून तुम्हाला असा विश्वास येईल की हा पंपचे जे स्प्रिंकलर आहेत भावना ते खरंच आपण स्प्रिंकलर मोबाईलवरती लावलेले आहेत का. हे बघू शकता मोटर चालू झालेली आहे, सोलार पॅनलची मोटर आहे आणि तिकडं पाईप जोडले आणि ते बघू शकता स्प्रिंकलर आता स्प्रिंकलर पाणी मारत आहे, ठीक आहे. तर तुम्हाला दाखवतो नेमकं स्प्रिंकलर पाणी किती मारते, ठीक आहे. मित्रांनो आता हे बघू शकता हे इथलं सोलर आहे, आता मी तुम्हाला नेमकं दाखवलं बघू शकता. आणि हे जे मित्रांनो स्प्रिंकलर आहेत पाहू शकता किती स्प्रिंकलर लावले तर इकडे बघू शकता. आता इकडे काय आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा स्प्रिंकलर लावलेत मानो. आणि तुम्हाला आता मी डायरेक्ट आता कंट्रोलरमध्ये दाखवतो आणि टाईम किती झाला ते पण दाखवणार आहे. आणि वातावरण पण सध्या थंडीचा दिवस आहे मित्रांनो. आता तुम्हाला तारीख वगैरे सगळं दाखवतो आपल्या कंट्रोलमध्ये गेल्यानंतर. आणि याची स्पीड बघू शकता मित्रांनो, बघू आता ते स्प्रिंकलर आहे पहा इकडे पहा, हे जे स्प्रिंकलर आहे ते नेमकं पाणी नेमकं किती छडीपर्यंत मारतात आता बघू शकता. हे स्प्रिंकलर आहे, तर हे इकडे बघू शकता, ही छडी आहे इकडं, साधारणपणे किती छडीपर्यंत मारू शकते आपण बघतोय. साधारणपणे कंप्लीट एक ते दीड छडीपर्यंत पाणी मारते मित्रांनो सकाळी. आता तुम्हाला मी स्टार्टरकडे दाखवतो आणि टाईम आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या दाखवतो नेमकं कसलं आहे तर, ठीक आहे.
आता नेमकं टाईम किती झाला आहे आणि आजचा तारीख किती आहे तुम्हाला सविस्तरपणे दाखवतो. जसं तुम्हाला विश्वास येईल भावांनो नेमकं, तर व्हिडिओ काही स्किप करत नाही, काहीच करत नाही, व्हिडिओ कुठे हे पण करत नाही. हे बघू शकता एकूण शेतकऱ्यांनी पाईपलाईन आणलेली आहे, सॉरी पाईप टाकत आणलेलं आहे. आणि इकडे ही शेतकऱ्याची हळद पण आहे. तुम्हाला नेमकं दाखवतो आपली junna कंपनीची पंप आहे मित्रांनो, junna solar कंपनीचा, ठीक आहे. आता तुम्हाला तारीख वगैरे सगळ्या गोष्टी दाखवतोय. इकडे पाहू शकता हे स्प्रिंकलर आहे तिकडं लावलेले शेतकऱ्यांनी, दहा स्प्रिंकलर लावलेत मित्रांनो, दहा स्प्रिंकलर. चला, आणि हा पंप आहे इथं. तुम्हाला मी तारीख दाखवतो आणि टाईम दाखवतो नेमकं किती वाजले. तर दुपारा नेमकं पाणी किती मारायला हा विचार करा तुम्ही. सातता सध्याचं सकाळी सकाळी एवढा मारतोय, दुपारी किती मारेल. <laughs> ठीक आहे, चला. तर पाहू शकता आता आपण क-, पंपापाशी जात आहे. नेमकं आता नेमकं पाणी कसं मारते दाखवतो तुम्हाला. हे बघू शकता आता टाईम किती झालेला आहे, याच्यामध्ये टाईम येऊ शकते, इकडे बघू शकता. आता टाईम माझं सेव्ह आहे, तुम्हाला दाखवतो टाईम किती झाला. तर मित्रांनो जे मित्रांनो आपलं जे अँपायर आहे याचा, ते जी फ्रिक्वेन्सी असते मित्रांनो, जे किलोवॅटमध्ये म्हणा न खरं आपल्या मोबाईलवर पण दाखवतं, ठीक आहे. बघा एक्क्याऐंशी फ्रिक्वेन्सी चालू आहे. ही जेव्हा ब्याण्णव त्र्याण्णव गेले, बरोबर तीस तारीख आहे आणि नऊ वाजून चोपन्न म्हणजे दहा वाजताचं पाणी आहे भावांनो, हे एवढं पाणी मारते. आणि दुपारा जर बघितलं ना तुम्ही, हे दुपारा पाणी जर म्हणलं मित्रांनो एक नंबर पाणी मारते, ठीक आहे. तुम्हाला टाईम पण दाखवला आणि वार पण आणि टाईम पण दाखवला, ठीक आहे. तर मग मित्रांनो कसा वाटला आपला व्हिडिओ आणि कशी वाटली आपली कंपनी, junna company? नेमकं आता तुम्ही म्हणसाल बा junna company material लवकर देत नाही, हे चालू थोडंफार चालूच असते भावांनो. स्ट्रक्चर क्वालिटी पण एक नंबर आहे भावांनो. तुम्ही एकदा junna कंपनीच्या पंपाला व्हिजिट करा. व्हिजिट केल्याच्या नंतर आपल्याला पंप कळेल नेमका कसा आहे आणि कसा आहे. खरंच हा पंप मोबाईलवर चालू बंद होऊ शकतो का, खरंच हा पंप स्प्रिंकलर चालू चालू शकतो का? तुम्ही जेव्हा पंप व्हिजिट करसाल तेव्हा तुम्हाला कळेल मित्रांनो. आणि नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो भेटू आता पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो.